ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
ओबीसीचा ठाण्याबाग ओबीसी योद्धा छगन भुजबळ साहेब आणि मीनाताई नानी भुजबळ यांच्या लग्नाला पंचावन्न वर्ष पूर्ण झाली. छप्पन्नाव्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे. छगनरावजी चंद्रकांतजी भुजबळ साहेब यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली नाशिक येथे झाला. वयाच्या दुसऱ्या वर्षी आईवडिलांची छत्रछाया हरपली, ते मामाकडे राहू लागले. त्याने अतिशय कष्टानं जिद्दीनं इंजिनिअरिंग डिप्लोमा डिग्री मिळवली. एकोणीसशे सहासष्ट पासून त्यांनी शिवसेना पक्षाचं काम चालू केलं. मुंबईमध्ये भायखळ्यात अतिशय छोट्याशा जागेत पाठीवर टोपलीत भाजी विकण्याचा व्यवसाय करून आपलं जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न केला. पुढे ते मुंबई महानगरपालिका सदस्य झाले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात दोन वेळा मुंबईचे महापौर झाले. देशातील सर्व महापौरांचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. एकोणीसशे नव्वदला माझगाव मुंबईतून आमदार झाले. विरोधी पक्ष नेतेपद दिलं नाही, मंडल आयोगाला विरोध केला म्हणून शिवसेना सोडली. एकोणीसशे एक्क्याण्णवला शरद पवार साहेबांबरोबर काँग्रेसमध्ये आले, महसूल मंत्री झाले. एकोणीसशे पंच्याण्णवला विधान परिषदेचे आमदार झाले, विरोधी पक्ष नेते झाले. एकोणीसशे नव्याण्णवला परत काँग्रेस सोडून राष्ट्रवादी शरद पवारांच्या बरोबर गेले, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री झाले. काँग्रेस सोडली नसती तर ते मुख्यमंत्री झाले असते. दोन हजार चार ते चौदा बांधकाम मंत्री झाले. दोन हजार सोळा ईडीने त्यांना अटक केली. अटकेतून सुटका झाल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री झाले. शिवसेना फुटल्यानंतर ते काही दिवस मंत्री नव्हते. नंतर परत अजितदादा गट सत्तेत सामील झाले. त्यानंतर पुन्हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री झाले. ते आज तागायत आहेत. जशी शिवसेना सोडली तेव्हा एक नोव्हेंबर एकोणीसशे बावीस साली महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केली. संस्थापक अध्यक्ष झाले. या संघटनेच्या माध्यमातून गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, आंध्र प्रदेश अशा अनेक राज्यामध्ये ओबीसींचे मेळावे घेऊन देशपातळीवर ओबीसींना जागृत करून स्वावलंबी राजकारणी बनण्याचं काम केलं. ते देशपातळीवरचे ओबीसीचे नेते झाले. यातूनच राजकीय शत्रू निर्माण झाले. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्रभर त्यांनी अनेक सभा, मेळावे, आंदोलन करून ओबीसींच्या अन्यायासाठी, हक्कासाठी लढा दिला. आज सुद्धा ते जमीनदारांचे, मराठ्यांचे, कुणबी बॅकडोर एंट्रीने ओबीसी करणं चालू आहे, त्याबद्दल त्यांचा लढा चालू आहे. साहेब कुणाला भीत नाही. शिवसेनेत असताना एकोणीसशे शहाऐंशी साली कर्नाटक बंदी होती. महाराष्ट्रातील नेत्यांना सभा, मेळावे, मोर्चे काढण्यासाठी बंदी होती. त्यावेळेला भुजबळ साहेब यांनी बेळगाव पोलिसांना चकमा देऊन एका अनोख्या वेगळ्या पोशाखामध्ये जाऊन बेळगावमध्ये मोठ्या सभेत भाषण ठोकून आले. त्यांना नाटक, सिनेमांची आवड होती. त्यांनी काही नाटकात, काही सिनेमात काम केलंय. त्यांची भाषणाची कला, हावभाव, ऍक्टिंग, बोलण्याची ढब, भाषण कला अप्रतिम आहे. आजही सर्व देशातील ओबीसींच्या तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आणि एक लाख पंचवीस हजार पोट जाती याची साहेबांना विनंती आहे. कारण भुजबळ साहेब तुम्ही त्यांचं दैवत, एकमेव आशास्थान आहात. नो ओबीसींचा पक्ष किंवा बीसी ओबीसी अल्पसंख्याक यांना सोबत घेऊन ओरिजिनल आरक्षणधारकांचा प्रश्न पक्ष काढावा ही विनंती आहे. त्यांनी धाडस करण्याची हीच एक योग्य वेळ आहे. त्यांच्याशिवाय इतरांनी कितीही ओबीसींचं मार्ग मागासवर्गीयांचं अल्पसंख्याकांचं पक्ष काढले तर ते चालत नाहीत, चालणार नाही, ते आता सिद्ध झाले. छगन भुजबळ यांचा शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असा राजकीय प्रवास राहिला. राजकारणातील हिरो बनण्यापूर्वी त्यांना अभिनयातील हिरो बनण्याची आवड होती. राजकारणात येण्याआधी त्यांनी काही चित्रपटात काम केले, फार क्वचित लोकांना माहिती आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रदर्शित झालेला दैवत हा त्यांचा पहिला मराठी सिनेमा होता. तसंच छगन भुजबळांनी मर्दानी, नवरा बायको या चित्रपटामध्ये काम केलंय. मराठीत ते दिग्गज कलाकार अभिनेते अशोक सराफ, रंजना, अरुण सरनाईक यांच्यासोबत त्यांनी काम केलंय. मुंबईतील मेट्रो सिनेमागृहात दैवत हा चित्रपटाचा प्रीमियर शो झाला होता. आज त्यांच्या भावाचा मुलगा समीर आम आमदार, समीरची पत्नी, मुलं, त्यांचा मुलगा माजी आमदार पंकजच्या मुली दोन असा आनंदी स्वीट परिवार आहे. त्यांची दिवसा दुप्पट रात्री चौपट प्रगती व्हावी. मुंबईमध्ये त्यांनी M I T Bhujbal college, नाशिकमध्ये त्यांनी नॉलेज सिटी काढले. त्यामध्ये सर्व प्रकारचे कोर्स आहेत. भुजबळमध्ये इंग्लिशमध्ये आर्मस्ट्रॉंग म्हटलं जातं. एक आर्मस्ट्रॉंग चंद्रावर जाऊन आलेला आहे. छगनरावजी भुजबळ साहेब येवल्यातून सलग चार विधानसभेवरून निवडून आले. त्यांनी नाशिकचा सर्वांगीण कायापालट केलाय. महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्रिपदाच्या माध्यमातून मोठा विकास केलाय. ओबीसीचे प्रश्न सोडवलेत, ओबीसीसाठी लढा दिलाय. ओबीसीसाठी कोणीही करणार नाही एवढं काम त्यांनी केलंय. असा अन्याय, अपमान, राजकीय, शारीरिक, आर्थिक भयंकर नुकसान, हा लपेष्टा, कुचेष्टा, मर्कटांनी केलेली शिवीगाळ सहन केले. जे ओबीसीमध्ये बेकायदेशीर घुसून सर्व आरक्षण खाण्याचा प्रयत्न करतात त्यांना सडेतोड उत्तर देऊन सळो की पळू करून सोडले. सरकारमध्ये सामील असून सरकारच्या विरोधी भूमिका घेतली, मंत्रिपदाचा राजीनामा दिला. म्हणून आपण ओबीसीवरील अन्याय कायमस्वरूपी संपण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, देशाचे ओरिजिनल ओबीसी पंतप्रधान व्हावे अशी सदिच्छा व्यक्त करतो. आज त्यांच्या चोपन्नाव्या लग्न वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं, अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. छगनरावजी भुजबळ साहेब, सौ मीनाताई नानी आई साहेब, अपनी जोड़ी और सौ साल सलामत रहे, उस दिन तक हमें आपकी सेवा करने का मौका मिले, हीच प्रार्थना निर्मिकास करतो. जय ज्योती, जय क्रांती.